होतोय. या ताई या. मानसीताई पवार, अध्यक्ष रावेर तालुका महिला.
किरण आहिरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यार्थी संघटनेचे माजी शहर अध्यक्ष आहेत. बबी माजी सरचिटणीस होते राष्ट्रवादी काँग्रेसचे, युवक काँग्रेसचे. प्रवीण पाटील. इलेव्हन फ्लोअरला निरोप आला.
सरचिटणीस, सर्व पदाधिकारी, माझ्यासमोर बसलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, आमचं आणि मामाचं पुण्याचं विमान बरं, आम्ही दोघं एकमेकाला साक्ष आहे तर आम्ही कार्यक्रमाला चाललेलो आहे. कार्यक्रम म्हणजे कानबाईचा कार्यक्रम आहे. काय आजकाल काही खरं राहिलेलं नाही, सगळं आहे. नाही नका नका, आज नको, आज नको. बीडला जायला पाहिजे, आता एक पस्तीस झाले. पण यावेळेला आज या बैठकीचं विशेष महत्व म्हणजे आज आमच्या भगिनी खूप मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी आलेल्या आहेत. म्हणजे इतक्या मोठ्या संख्येमध्ये, इतक्या संख्येत, इतक्या शॉर्ट पिरियड नोटीस देऊन इतक्या मोठ्या संख्येमध्ये आमच्या भगिनी कधी येत नाहीत, पण त्याही आज आलेल्या आहेत. पण यात आज विशेष एक झालेलं आहे, ज्या उशिरा आल्यात त्यांना स्टेजवर जागा मिळाली. पण पुढच्या वेळेला तुम्ही असं करू नका की आपण एकची मिटिंग करतो, दोनला दोन स्टेजवर बसू. हा नाही, पण उशिरा आलेला पाहिजे ना स्टेजवर जागा डायरेक्ट आली नाही आहे. त्यामुळे पुढच्या वेळेला असं नको व्हायला की आपण उशिरा जाऊ म्हणजे आपल्याला स्टेजवर जागा मिळेल. तर आज मोठ्या संख्येमध्ये आपण या ठिकाणी आलात, त्याचे शॉर्ट नोटीस आलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. चार पाच दिवसापूर्वी मागच्या आठवड्यामध्ये बैठक झाली मुंबईला आणि त्यात सगळ्या सूचना देण्यात आल्या की जाऊन लगेच जिल्ह्यावर बैठक घ्या, नंतर मंडळाच्या बैठकी घ्या आणि कार्यकर्त्यांना सूचना द्या. आता निवडणुकीचा काळ आपल्याला कल्पना आहे, आता सगळ्या निवडणुका आहेत, म्हणजे आमच्या झाल्या, आता तुमच्या आहेत, आणि त्यामुळे अधिक काळजी आम्हाला घ्यायची, कारण तुम्ही आधी काळजी आमची घेतली, शंभर टक्के निकाल आपण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी दिला. आणि आता जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, नगरपालिका आहेत, महापालिका आहेत, ग्रामपंचायती आहेत, तर सगळ्या निवडणुका आता एक चार पाच महिन्यामध्ये या ठिकाणी येतील. आणि म्हणून कार्यकर्ते त्या ठिकाणी तयार असले पाहिजेत, त्यांची बॅटरी जरा चार्जिंग झाली पाहिजे, सतत ते कामात असले पाहिजेत आणि कामाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत. यासाठी आपला आता हा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. चंद्रभाऊ यांनी सांगितलं की आपला पक्ष हा सर्वात मोठा पक्ष आहे, एवढी मोठी कार्यकर्त्यांची फळी ही कुणाकडेच नाही, ही वस्तुस्थिती आहे. आज कोणी कुठल्या दुसऱ्या पक्षाने, आता दुसऱ्या पक्षाने किती राहिले किती राहतील येणाऱ्या काळामध्ये पंधरा दिवसात दहा दिवसामध्ये मला माहित नाही, पण खरंच खूप मोठ्या कार्यकर्त्याची टीम ही आपली भारतीय जनता पक्षाकडे या ठिकाणी आहे. आपला जिल्हा तर आपला बालेकिल्लाच आहे, हा भाजपचाही बालेकिल्ला आहे आणि तसा युतीचाही आहे, महायुतीचा सुद्धा बालेकिल्ला आहे. त्यामुळे इथे आता कोणाला किती स्कोप आहे ह्या सांगणं कठीण आहे. सगळेचे सगळे आमदार आपले, सर्व आमदार आपले, प्रतिकूल परिस्थितीमध्ये दोन्ही खासदार मोठ्या मताधिक्याने आपण या ठिकाणी निवडून आणलेले आहेत. जिल्हा परिषदमध्ये सगळी आपली मेजॉरिटी या ठिकाणी होती, महापालिकेमध्ये होती, अनेक नगरपालिका आहेत, मार्केट कमिटी आहेत, अनेक आहेत. आणि त्यामुळे निश्चित आपल्या कार्यकर्त्यांची संख्या या ठिकाणी मोठी आहे. अंगार आहे भंगार आहे करून लोक जुळणार नाही, अशा गोष्टांनी नाही लोक जुळत. लोकांना वैयक्तिक आपण त्याच्या सुखादुखात भागीदार झालो पाहिजे, लोकांपर्यंत आपण जाऊन पोहोचलो पाहिजे, त्याला मदत केली पाहिजे. संकटकाळात अपघात झाला, ऍक्सिडेंट झालाय, लगेच द्या, लगेच घेऊन या, त्याला मदत करा. इथे नसेल तर मुंबईला घेऊन चला, आम्हाला सांगा ना फक्त, तुम्हाला काहीच करायची गरज नाही. आमच्याकडे गाड्या घोड्यांपासून रोडपासून सगळं तयार आहे, फक्त तुम्ही आमच्यापर्यंत या. आणि मग मला असं वाटतं अशा अनेक योजना आहेत, अनेक योजना आहेत. शेतकऱ्यांसाठी योजना आहे, मुलांसाठी योजना आहे, मुलींसाठी योजना आहे, जे युवा आहेत, तरुण आहेत, जे बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी योजना आहे. आता ते प्रशिक्षण निघालेलं आहे, तुम्हाला कल्पना असेल. आता माझ्या भागामध्ये मी परवा चार हजार मुलांना प्रशिक्षण दिलं, काय नाही दोन चार दिवस यावं लागतं, प्रशिक्षण दिलं, दहा दिवसाच्या आधी सगळी योजना आहे, ते प्रशिक्षण दिलं <clears throat> विश्वकर्माच्या माध्यमातून की त्यांना सर्टिफिकेट मिळतं, काम कसं करायचं, कारागिरी कशी करायची ते शिकवलं जातं आणि लगेच परत साडेचार हजार रुपयाचा चेक त्यांना दिला जातो आले म्हणून. चांगल्या योजना आहे, लोक लाईन लावत आहेत, मागे लागले आमचं नाव घ्या, आमचं नाव घ्या. आपण का नाही करत आपल्या गावामध्ये, आपण आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या भागात का नाही करत? अरे सरकार आपलं आहे, आम्ही मंत्री या ठिकाणी बसलेलो आहोत. मला वाटतं अशा लोकांना एकत्रित करून, त्यांना जमा करून आपण जर या योजनेचा लाभ त्यांना दिला तर ते आपल्याला कधीच विसरत नाही, ते आपल्याशी जोडले जातात.